चकार चंड तांडवत्तनोतु नः शिव शिवं. जटाकटाह संभ्रम भ्रमण्निलिम्प निर्झरी विलोलवीच वल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रतिर्प्रतिक्षणं मम. जयांचे केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेच वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा
प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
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 त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो तुमच्या लो जागरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेर. ओम नमो ज्ञानेश्वरा, आ ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
आ ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो हो, पावन झालो चराचरी.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, आ करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, अनुग्रह लाधलो पावन ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. आता हृदया फुले चौफाळून या भले, वरी बैसवो पाऊले. श्री गुरूंची ती नमस्कारुणी. आता प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त सेवा तुमच्या या हासेगाववाडी गावामध्ये प्रस्तुत प्रसंग असा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जी काही आराध्य दैवत प्रमुख प्रामुख्यानं मानली गेली त्या दैवतापैकी एक असणारं शिव हे दैवत. या शिवदैवताच्या यात्रेनिमित्त असणारा हा कार्यक्रम शिंगणापूरला प्रतिवर्षी महादेवाची यात्रा भरते, मोठा भाविक वर्ग त्या ठिकाणी जमा होतो. त्या निमित्तानं असणारे हा एक पर्वकाळ आहे. जसं आपल्या वारकरी संप्रदायामध्ये पर्वकाळ सांगितले ना, गोकुळाष्टमी, रामनवमी, वामन जयंती, नरसिंह जयंती, शिवरात्री, त्याप्रमाणेच दर महिन्याला एकादशीच्या नंतरचा जो दिवस असतो बारस, आणि त्यानंतर प्रदोष व्रत असतं आणि महिन्याला प्रदोष असतो. जे शैव लोक आहेत, जे शिवभक्त आहेत, जसं वैष्णव एकादशी करतात त्याप्रमाणे शैव लोक प्रदोष व्रत करत असतात. त्या प्रदोष पर्व काळातील हा मोठा उत्सव तुम्ही साजरा करता. त्या निमित्तानं माझ्याकडे आलेली ही सेवा, सेवेसाठी निवडलेला जो अभंग आहे हा अभंग पैठणचे प्रसिद्ध संत शांती ब्रह्मा असा ज्यांचा उल्लेख केला जातो, ज्यांच्या घरी भगवान श्रीकृष्णानं श्रीखंड्या नावानं पाणी वाहिलं, अशा नाथरायांचा शिव या दैवतावर आधारित असलेला चार चरणाचा उत्कृष्ट अशा प्रकारचा अभंग आज सेवेसाठी निवडलेला आहे. आता कार्यक्रम शिवाचा म्हणल्यानंतर अभंग शिवाचाच निवडावा लागतो महाराज. कीर्तनाच्या काही मर्यादा असतात. काल्याला जसं काल्याच्याच प्रसंगातला अभंग घ्यावा लागतो. आमच्या फड परंपरेमध्ये सप्ताहाची सुरुवात जी असते ना, पहिल्या दिवशीची सेवा ती समचरण दृष्टी विटेवरी साजिरी याच अभंगावरती कीर्तन असतं.
जे काल्याच्या अगोदरचं कीर्तन असताना त्याला जागराचं कीर्तन म्हणतात. त्या दिवशी मागणी परच अभंग घ्यावा लागतो. असे संप्रदायाचे नियम असतात. त्या नियमाप्रमाणे आता वास्तविक पाहता कीर्तनाला तुकोबारायांचा अभंग घ्यावा ही प्राघात आहे, पण आता तुकोबारायांचा जो अभंग आहे, तुम्ही विश्वनाथ दीन रंकमी अनाथ, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो वराडी, हा अभंग घ्यावा अशी माझी इच्छा होती. पण बहुतेकांच्या पाठात नसल्यामुळं बहुतेकांच्या पाठात असावा असा अभंग निवडावा म्हणून हा अभंग निवडलेला आहे. या अभंगाच्या द्वारे नाथ महाराज शिवभक्तीचं महत्व.